नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. गेल्या तीन दिवसापासून आज चौथा दिवस शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी सेकंड फेजमधील जे काही मंजूर केलेली पदं आहेत किंवा मंजुरी मिळालेली भरती प्रक्रिया आहे त्या मागणीसाठी अपात्र, गैरहजर, रिक्त, रुजू न झालेले आणि कपात केलेले दहा टक्के जागा या पवित्र पोर्टलला जुन्या संच मान्यतेनुसार अपडेट करण्यात यावेत, जाहिरात देण्यात यावीत, यासाठी आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी आपलं तुम्हाला माहिती आहे, गेल्या लाईव्हमध्ये सांगितलं आहे, शिष्टमंडळ जे आहे ते काल दादासाहेब भुसे यांच्या भेटीला गेलेलं होतं. म्हणजे परवाच्या दिवशी सायंकाळी गेलेलं, रात्रभर प्रवास आणि आज काल भेट झाली आणि काल भेट झाल्यानंतर काल उशिरा सायंकाळपर्यंत म्हणजे दहा वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचले. आणि बऱ्याच उमेदवारांचे मला आता कॉल्स आहेत, मॅसेज आहेत की सर काय झाले, अपडेट काय. तर मित्रांनो, ते शिष्टमंडळ रात्री दहा वाजता या ठिकाणी आलेलं होतं. त्यांच्यासोबत बसून चर्चा करून म्हणजे जे काही घडलं आहे अपडेट या अनुषंगानं पुढील प्रक्रिया काय असणार आहे या अनुषंगाने चर्चा केली. रात्री जवळजवळ सव्वा दोन वाजलेले चर्चा करून झोपायला जवळपास अडीच वाजलेले आणि तुम्हाला सांगतोय माझी झोपसुद्धा झालेली नाही आणि अशीच परिस्थिती सगळ्या उमेदवारांची आहे. आणि किंबहुना तुमचीसुद्धा म्हणजे अपडेट काय काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी तुमचीसुद्धा झोप उडालेली आहे, कारण ते मला जाणवते, मला प्रचंड असे मॅसेज आणि कॉल्स येत आहेत. तर मित्रांनो, कालच्या भेटीमध्ये काय झालं आहे तर ती भेट जी आहे ते एक प्रकारे सकारात्मक भेट झालेली आहे. त्या भेटीमध्ये जे शिष्टमंडळ गेलं आहे, महिला भगिनी आपल्या जवळपास पंचवीस तीस एक महिला भगिनी, दहा एक आपले बांधव त्या ठिकाणी गेलेले होते. जवळपास चाळीस एक उमेदवार, स्थानिक काही उमेदवार मिळून चाळीस पन्नास उमेदवार शिष्टमंडळात जाऊन जवळपास दोन वेळा त्या ठिकाणी चर्चा झाली. चर्चा ही सकारात्मक झाली. दादासाहेब भुसे यांना आपले जे काही उमेदवार आहेत, महिला भगिनी आहेत, आपले जे काही समस्या आहेत त्या समस्या सांगितल्या. त्यानंतर दादासाहेब भुसे यांनी आपले जे काही शिक्षण आयुक्त आहेत सचिंद्र प्रताप सिंह साहेब यांना सुरुवातीला कॉल केला. सविस्तर अशी जी काही भरती प्रक्रिया आहे, कागदोपत्री ज्या पद्धतीनं त्याला मंजुरी दिली त्या पद्धतीनं त्या जाहिराती देण्यात यावेत अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं. मात्र त्यानंतर तिथून शिंदे साहेब जे काही आपले पवित्र पोर्टलचे पूर्णपणे कार्यवाहक आहेत, ती भरती प्रक्रिया त्यांनी त्यांच्या अंडरमध्ये पूर्ण करतात.
भरतीचे सर्वे सर्व म्हणायला काय हरकत नाही, नियम वगैरे सगळ्या गोष्टी, तांत्रिक मुद्दे वगैरे त्यांच्याशी निगडीत असतात. म्हणून दादासाहेब भुसे यांनी शिंदे सरांनासुद्धा फोन केला की एक शिष्टमंडळ आमच्याकडे आले, आंदोलक आहेत, ते आंदोलक आमच्याकडे आले, तुम्हाला माहिती असेल तिथं आंदोलन सुरू आहे. तर मग त्यांना त्या सविस्तर ज्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या आणि सक्त असं त्यांना सांगितलं की कागदोपत्री ज्या आपण ऐंशी टक्के जागा भरतीस परवानगी दिली त्या पूर्ण क्षमतेने पवित्र पोर्टलला पुढील एकतीस तारखेपर्यंत देण्यात यावेत, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी जे काही अधिकारी वर्ग आहेत त्यांना सांगितले. आणि सोबतच या शिष्टमंडळ आंदोलकांची शिक्षण आयुक्तांसोबत सोमवारी त्यांना भेटीसाठी बोलवा आणि त्यांच्या सगळ्या समस्या तांत्रिक दृष्टिकोनातून समजून घेऊन त्यांना म्हणजे व्यवस्थित गाईड करा आणि त्यांच्या सगळ्या समस्या ऐकून घ्या, अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा दादासाहेब भुसे यांनी सचिवांना आयुक्तांना दिलेल्या आहेत. तर आता मुद्दा हा आहे, ही भरती प्रक्रियामध्ये पाठपुरावा एकदम व्यवस्थित आणि सकारात्मक झाला आहे. कालची भेट पण एकदम सकारात्मक झाली, पण त्याच्यामध्ये काही तांत्रिक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. त्यांनी मुदतवाढीला त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. आंतरजिल्हा बदली झाल्याशिवाय जाहिराती येत नाहीत, हे दुसरा प्रश्न. आणि मुदतवाढ जी आहे ती उद्या संपत्ती, हा दुसरा प्रश्न. आंतरजिल्हा बदली त्यानंतरच जाहिराती येतील. तत्पूर्वी बऱ्याच जाहिराती या पवित्र पोर्टलला अपडेट झालेल्या आहेत. त्या म्हणजे दहा हजार पंचवीस अशा त्या ठिकाणी अपडेट झालेल्या जागा आहेत. त्याच्यात झड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा आहेत, सोबतच खाजगी आस्थापनेच्या जागा आहेत. मग प्रश्न असा उरतोय की एकतीस तारखेला मुदतवाढ संपत असेल आणि आंतरजिल्हा ब बदली जी आहे ते सात तारखेच्या नंतर होत असेल, तर मग या पूर्ण क्षमतेने जागा येतील का? कारण टॅबच बंद होणार असेल तर जागा कशा येतील जरी रिक्त झाल्या तर. मग मुद्दा असा आहे की तुम्हाला हे आंदोलन जे आहे या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी शिष्टमंडळ जे काही शिक्षण आयुक्त यांना भेटेल उद्या, त्याच्यानंतर आपल्याला पुढची रणनीती जी आहे ते टॅब वाढीसाठीची आपल्याला एक रणनीती करावी लागणार आहे. जरी प्रशासन प्रशासन म्हणण्यापेक्षा राजकीय नेते शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे हे पूर्णपणे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत, पण त्या प्रत्येक सकारात्मक गोष्टीचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा आपला टॅब वाढेल. आता तुम्ही म्हणाल आंतरजिल्हा बदली झाल्याशिवाय टॅब वाढणारच आहे, तो तोपर्यंत जागाच येणार नाही, टॅब वाढल्याशिवाय गत्यंतर नाही. तर मित्रांनो असं नाही, टॅब बंद होणार आहे. टॅब वाढीसाठी सक्त त्या ठिकाणी त्यांनी फुटबॉलसारखं इकडून तिकडे किती वेळा टॅब वाढ, म्हणजे खेळामधल्यासारखं इकडून तिकडे किती वेळा पळवायचं टॅब, अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे आणि टॅब त्या ठिकाणी बंद होणार आहे. मग टॅब बंद झाला आहे तर मग या गोष्टी कशा येतील, जागा कशा येतील? तर अशा परिस्थितीमध्ये आपण अडकलेलो आहोत. म्हणून मित्रांनो तुम्हाला जे काही शिष्टमंडळ सोमवारी भेटणार आहे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आयुक्त कार्यालयामध्ये यावं लागणार आहे. आपला मॉब जो आहे तो त्या ठिकाणी दाखवावा लागणार आहे आणि जी काही चर्चा होईल आयुक्तांसोबत, आता तांत्रिक मुद्द्यावर त्या ठिकाणी तांत्रिक दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी अडकतोय. ज्या जागा आपल्याला जास्त यायला पाहिजे त्या तांत्रिक दृष्टिकोनातून येणार नाही आहेत, कारण भेट ही सकारात्मक झाली, शिक्षणमंत्री महोदय पूर्ण सकारात्मक आहेत, पण तांत्रिक दृष्टिकोनातून आपल्याला मुदतवाढ अपेक्षित आहे, कारण आंतरजिल्हा बदली झाल्याशिवाय जाहिराती येत नाहीत. तर त्यामुळं मित्रांनो त्या बॉडीसाठी सगळ्यात अगोदर प्रयत्न त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्यानंतर मग ते जे रिक्त पद आहेत ते सगळं त्या ठिकाणी येतील. तर अशा पद्धतीची एक शिष्टमंडळाची आपली दादासाहेब भुसे यांनी सांगितल्याप्रमाणे भेट होणार आहे. ती भेट झाल्याच्या नंतर आणि ती ज्या दिवशी भेट आहे सोमवारी भेट होणार आहे असं सांगितलेच, पण सोमवारी रमजान ईद असल्या कारणानं कदाचित होऊ शकते, त्या दिवशी भेट अपेक्षित नाही आहे. मात्र मंगळवारी किंवा सोमवारी गृहीत धरू आपण, सोमवारी किंवा मंगळवारी आपली भेट होणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक विनंती करतो मी, या भेटीच्या दिवशी राज्यभरातील तमाम आजपर्यंत आंदोलन सुरू होतं, आतापर्यंत तुम्ही आपापल्या वैयक्तिक कारणामुळं आलेले नाही, पण तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की ज्या दिवशी आपली भेट असणार आहे त्या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाला उपस्थित व्हावं लागेल. सचिव आयुक्त सचिंद्रनाथ प्रताप सिंह सचिंद्र प्रताप सिंह यांच्या भेटीसाठी ज्या दिवशी जायचं त्या दिवशी आपल्याला आंदोलक जे आहे तर जवळपास हजारपेक्षा अधिक त्या ठिकाणी दिसली पाहिजे. हजारपेक्षा अधिक जर आंदोलक असतील तरच तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक गोष्टीचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. तांत्रिक दृष्टिकोनातून बरेच मुद्दे आहेत, आता यावर बरेच वेळा मी भाष्य केलं आहे. अजून जसंही आपलं शिष्टमंडळ जे आलेलं आहे त्यांना मी लाईव्हच्या माध्यमातून थोड्या वेळानं घेईलच, कारण झोपून आहे तर मला लवकर जाग आली, कारण झोपच झाली नाही माझी, तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे मित्रांनो मी ॲज it is जसं घडले तसं न सांगता मी एक निष्कर्ष सांगितलेला आहे तुम्हाला. रात्री चर्चा केली, प्रचंड चर्चा केली, एक निष्कर्ष सांगितलं की असं असं होईल, असं असं करावं लागेल आणि तुम्हाला आयुक्त कार्यालयाला आल्याशिवाय गत्यंतर नाही. मला त्यांना सांगायचं आहे ज्यांना एक दोन मार्कांना नंबर राहिला तुमचा, बाकीच्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केला तरी बी काय हरकत नाही, पण माझी विनंती तुम्हा सगळ्यांना आहे की ज्यांचा दोन मार्कांना तीन मार्कांना राहिला नंबर ना, शंभर टक्के त्यांनी आयुक्त कार्यालयाला येणं अपेक्षित आहे. एका मार्कावर हजार बाराशे पोरं आहेत, तर दोन मार्कावरचे दोन हजार पोरं होतात, दोन हजार उमेदवार या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. तरच तुम्ही पुढे शिक्षक भरतीच्या जिल्हा परिषदेच्याबद्दल विचार करू शकताय अथवा तुम्ही विचार करू नका, आत्ताच सांगतो तुम्हाला. कारण हे जर झालं, तांत्रिक दृष्टिकोनातून मार्ग निघाला तरच तुम्हाला भविष्यामध्ये शिक्षक म्हणून जिल्हा परिषदला संधी मिळणार आहे, अथवा तुम्ही विसरून जा, तुम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी विसरून जा मित्रांनो. शिक्षक जे काही व्हायचं स्वप्न आहे ना तुमचं, ते तुम्ही पूर्णपणे विसरून जा, एवढंच सांगतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. भेटूया लवकरच लाईव्हच्या माध्यमातून नंतर मग.